माझं नाव प्रकाशरावजी ढोणे तालुका पुसत जिल्हा यवतमाळ राहणारी सापूर धरण रात्री बारा वाजतापासून आज सकाळी सहा वाजेपर्यंत अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस लगातार पडल्यामुळे आमच्या गावामध्ये नदी नाल्याला हे महाभयानक पूर पुरामुळे एवढी विदारक परिस्थिती झाली की आम्ही जे लावलेलं सोयाबीन होतं कोणी केळी असेल कुणाचा ऊस असेल नाना प्रकारचे पिके हे भूईसपाट झालेले आहेत ही अशी कंडिशन आज आमची झालेली आहे माननीय तहसीलदार साहेब आहे एच डीओ साहेब आणि जिल्हाधिकारी यांनी तत्काळी एक टीम नेमून आमच्या गावासाठी एक तत्काळ टीम नेमून आमचे पंचनामे करून आम्हाला तत्काळ एक आर्थिक मदत देण्याची ही नम्र विनंती आहे संबंधित मदत न देण्यास पहिलाच आमचा जिता हा यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त म्हणून घोषित झालेला आहे त्यामुळे आम्हाला डबल आत्महत्या करायची वेळ येऊ अंदाजे काल किती मिलीमीटर पाणी झाला असेल तुमच्या अंदाजानं तर काल आमच्या इथे अंदाजे एकशे साठ ते एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली असेल आता त्याच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे आमच्या इथे एक शासकीय हे आहे का संदर्भामध्ये तर तिथं जाऊन आम्हाला मोजणी करून घ्यावं लागेल की कि किती दिवस झाली मात्र भाऊ शिकता भयानक होता की रात्रंदिवस दिवस पडल्यामुळे ते आतून ना तेवढं नुकसान झालं ना आज आमची अशी परिस्थिती आहे की आम्ही परिपूर्ण शेतीवर अवलंबून असल्यामुळे हजारो हेक्टरवरचं क्षेत्र हे पाण्याखाली गेलं आज आम्ही खाऊ काय जगाव काय आमच्या डेकर बाळाचं शिक्षण कसं होईल आणि आम्ही काय काय करावं आता याच्यापूर्णानं आम्हाला त्याचा काय डोकं चाललं झालं आमचा काय आता काही भेज्या नाही झाला त्याच्यामुळे आम्हाला आत्महत्येचा दुसरा पर्याय नाही हे पहा तुम्ही आज परिस्थिती कशी झालेली आहे आता हे जे गेलेलं सोयाबीन आहे येईल कुठून हे अशीच ही जे आमच्या इथे अशीच सगळ्या गावाची परिस्थिती झाली नद्याच्या जवळचे नाल्याच्या जवळचे डोंगरावरचे हे सगळे एक सगळे सोयाबीन हो कापूस हो नाना प्रकारचे पीक हो सगळे नसत झाले आज आमच्यापाशी दुसरा पर्याय नाही त्याच्यामुळे तत्काळ यावे आणि संबंधित तहसीलदार साहेब कर्तव्याध्यक्ष असल्यामुळे तत्काळ एक टीम नेमवा आणि इसापूर धरण या गावी या तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा आणि आम्हाला काय ना करी त्याच्या माध्यमातून तुमच्या हो हो जे काय भेटेल ते फुल फुलाची पकडी ही आम्हाला तत्काळ मदत द्या आठ ते दहा दिवसाच्या आज जर मदत किंवा टीमनं पाठवल्यास मग आम्हाला दुसरा पंधरा ऑगस्टच्या दिवशी आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्यायी मार्ग नाही